हम्म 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 झालं का? झालं तुमचं मला judge करून? आणि judge करून झालंच असेल तर सांगा मला आजची ही हेअरस्टाईल कशी दिसते ते, कारण ही न्यू हेअरस्टाईल मी आज ट्राय केली. मला नक्की कमेंटमध्ये सांगा कशी दिसते ती. तर चला जोक पार्ट बाजूला ठेवूया आपण. तर आजचा टॉपिक आहे दुसऱ्याला judge करणं बंद करा. हां, तर याच टॉपिकवरती मी आज तुमच्याशी भरघोस अशा गप्पा मारणार आहे. तर अजून कुणी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर त्यांनी पटकन जाऊन सबस्क्राईब करून घ्या, कारण आजचा टॉपिक तर इंटरेस्टिंग असणार आहेच, पण त्याचबरोबर आपण जे इतरही ज्या मुद्द्यांवरती चर्चा केलेली आहे ते सुद्धा खूप इंटरेस्टिंग झालेले आहेत. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील, अजून ज्यांनी कोणी आपले व्हिडिओज पाहिले नसतील, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर ते व्हिडिओ पहा. तर चला, मी मोनिका स्वागत करते आपल्या मराठी चॅनलमध्ये. आपल्या चॅनलचं नाव आहे Monika korde vlogs आणि मी आहे मोनिका. तर चला स्टार्ट करूया आपण. दुसऱ्यांना judge करणं बंद करा. आजकाल आजकाल एकमेकांना judge करायची एवढी सवय झालेली आहे, प्रत्येकच जण एकमेकांना judge करत असतं. मग त्यात मुलगा असू द्या, मुलगी असू द्या, काका असू द्या, काकू असू द्या, आई, मावशी, बहीण, मामा, म्हणजे कोणालाच आपण judge केल्याशिवाय सोडत नाही. प्रत्येकाविषयी काही ना काही आपलं मत असतं जे आपण क्रिएट केलेलं असतं. स्वतःला विचारा, आपण कारण नसताना किती लोकांना judge केलं आणि का केलं? इवन आत्तासुद्धा मला बरेच जण judge करत असतील, कशीच आहे, कशीच दिसते, कपडेच कसे घातले, बोलतीच कशी, हिची भाषाच कशी, म्हणजे प्रत्येक गोष्टीवरनं प्रत्येकाला judge केलं जातं. किंवा सारखे व्हिडिओज बनवते आणि शेजारी शेजारी तर काही विचारूच नका, म्हणत असतील काय हे हिचं व्हिडिओचं वेड आहे, काय मिळतं हिला ह्याच्यातनं, किंवा हिचे स्टेटसच खूप वेगळे असतात, किंवा हिचा डीपीच खूप वेगळा असतो, किंवा काही म्हणजे कशावरूनही लोकांना कारण लागत नाही judge करायला, बरोबर ना? स्वतःच्या दुनियेतच ही खुश असते, अशी बरीचशी कारणं आहेत मला judge करण्यासाठी. अरे पण का दुसऱ्याला judge करण्या एवढे आपण रिकाम टेकडे आहोत का? आपल्याला काही काम नाही का? किंवा आपला टाइमपास होत नाही म्हणून आपण दुसऱ्यांना judge करतोय का? आपला वेळच जात नाही का? प्रत्येक वेळी ह्याचं काय चाललंय, तिचं काय चाललंय, हा कुठे गेला, ती कुठे गेली, हिचं ड्रेसिंग सेन्स कसं आहे, ही घालते काय, बापरे, अहो आपला वेळ का म्हणून आपण फुकट घालवायचा दुसऱ्यांना judge करण्यामध्ये? समोरच्याला जेव्हा कळतं की हा किंवा ही आपल्याला judge करतो किंवा करते, तर समोरच्याला काय वाटत असेल आपल्याबद्दल? त्याला आपला फक्त राग, तिरस्कार, द्वेष असंच त्याच्या मनात असणार काहीसं. किंवा आपण किती रिकाम टेकडे आहोत, आपल्याला काही कामधंदा नाही, हेच समोरच्याला दिसणार आहे, बरोबर ना? समोरचा सुद्धा आपल्याविषयी त्याचं वेगळंच मत मांडून रिकामा होईल, हो की नाही? हा याला judge करतो, तो त्याला judge करतो, असं करता करता एक साखळी तयार होईल. एवढ्याने सुद्धा आपण थांबत नाही बरं का. तर आपण एखाद्याच्या डीपी स्टेटसवरून सुद्धा त्याला judge करायचं थांबवत नाही. एखाद्याचा डीपी छानच आहे, हा काहीतरी विशेष असेल त्याच्या आयुष्यामध्ये, किंवा एखादा रोमॅन्टिक स्टेटस आपण ठेवला तर हा कुणीतरी भेटलं असेल, किंवा सॅड स्टेटस ठेवला तर काहीतरी बिनसलं असेल. म्हणजे लोकांनी ज्याच्या त्याच्या सोयीनुसार समोरच्याला पाहायचं किंवा तशा नजरेनं त्याच्याकडे पाहायचं. अशा एक ना असंख्य कारणावरून आपण दुसऱ्यांना judge करत असतो. पण का का आपण आपला टाइम दुसऱ्यासाठी वाया घालवायचा? बाळ थोडंसं लहान असल्यामुळे असे प्रॉब्लेम क्रिएट होतातच. आई असल्या कारणानं त्याच्याकडे पण लक्ष देणं आणि ब्लॉग व्हिडिओ याच्याकडे पण लक्ष देणं थोडंसं मॅनेज करावं लागतं. काही हरकत नाही, पण कंटिन्यू करूया. गॅप पडला, आता थोडीशी लिंक तुटते मधून मधून, पण हरकत नाही. तुम्ही पण माझे फॅमिली मेंबर आहात तर तुम्ही सुद्धा समजून घ्यालच या सगळ्या गोष्टी. मी म्हणतीये का आपला टाइम दुसऱ्यासाठी आपण का वेस्ट करायचा किंवा दुसऱ्यासाठी का खर्ची करायचा? दुसऱ्यांना judge करण्यामध्ये आपण आपला स्वतःचा टाइम का वेस्ट करायचा? आपण पर्सनली एखाद्याला ओळखत सुद्धा नाही, तरी आपण त्याविषयी का आपलं मत मांडायचं किंवा का ठरवायचं की तो समोरचा तसाच व्यक्ती आहे जसा आपण ठरवतो? कदाचित तो तसा नसेल सुद्धा, त्याची परिस्थिती तशी असेल किंवा काहीही कारणं असू शकतात. म्हणजे असं काही ठराविकच कारण असेल असं नाही. माझे स्टेटस पाहून सुद्धा मला judge करणारे खूप सारे लोक आहेत. मला सुद्धा बऱ्याच गोष्टी ऐकायला मिळतात. सारखी व्हिडिओज बनवते, मुलांकडे लक्ष देत नाही वगैरे वगैरे खूप सारे. पण यामुळे माझ्यावरती काही परिणाम होतो का किंवा मला काही फरक पडतो का? तर अजिबात नाही. मी तर माझं काम चालूच ठेवते किंवा चालूच ठेवणार आहे.
मग तुम्ही तुमचा टाइम का घालवता? वेळेचा चांगला उपयोग करा. मी तर बंद केलं बाबा दुसऱ्यांना judge करणं किंवा दुसऱ्यांविषयी बोलणं. तुम्ही कधी करताय मग judge करणं बंद आणि मिळालेल्या वेळेचा चांगला उपयोग? तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की कळवायचं आहे, कारण खूप इंटरेस्टिंग टॉपिक मी आज घेतला होता. तुम्हाला कसा वाटला? थोडंसं लागलंसुद्धा असेल <laughs> त्याबद्दल क्षमा मागते मी. पण काय आहे, आपले टॉपिकच असे असतात जेणेकरून परखड तिथे बोलावंच लागतं. असं नाही ना की मनात एक आणि तोंडात एक, आणि ते जमतसुद्धा नाही. सांगा मला कमेंटमध्ये व्हिडिओ कसा वाटला आणि आपले व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आपल्या फॅमिलीमध्ये, आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये. चला भेटूया आपण एका नवीन टॉपिकसहित एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि आपले ब्लॉग पाहत राहा. तर चला, बाय बाय.